राम राम मंडळी, जय खानदेश. तरी आपला आजना जो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ शे आपला जो तैवान पिंक पेरू आहे, त्याले फंम लावणं आहे. तरी आपला फंम लावणं काम कशा प्रकारे चाली राहणार ते तुमले पुढे व्हिडिओमा दखाले भेटीच. अशा प्रकारे ते पानं काढून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपल्याला लावायचं. जे फंम लावणं काम आहे, जे आपण व्हिडिओमा माहिती दिली, त्याप्रमाणे आपलं जे परिवार आहे एकदम व्यवस्थितरित्या फंम लाई राहणार. दखू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपलं फंम लावणं काम चाली राहणार. आणि फंम लावणा फायदा एकच आहे, यामध्ये आपलं फळ आहे, यानी जी क्वालिटी डाऊन हुई ती व्हावा नाही, काही त्याले असं प्रॉब्लेम यावा नाही, क्वालिटी राही. तरी अशा प्रकारे आपलं जे काम आहे ते चाली राहणार. तरी पुढे आपला फंम लावानंतर बॅगिंग कशा प्रकारे करसूत ते बी तुमले पुढे व्हिडिओमा दखाल भेटीस. ज्याले शेतीनी आवड आहे आणि जो भाऊ नवीन येले शेती क्षेत्रमा त्याला पुरेपूर माहिती भेटी आणि आपलाच व्यक्तीले एक चांगली माहिती आणि जो उत्साह आहे तो भेटी. हाईच सांगस. जय खानदेश, राम राम मंडळी.